पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व आदिवासी नेते तसेच नेहमी काहीतरी वेगळं करून दाखव वादग्रस्त ठरायचं व सतत चर्चेत राहणारं व्यक्तिमत्व म्हणजे देवराम लांडे होय. ज्यांची ओळख आदिवासी बांधवांमध्ये आणि संपूर्ण जुन्नर तालुक्यात आदिवासी वादळ म्हणून ओळखली जाते, अशा देवराम लांडे यांना आता आमदारकीचे डोहाळे लागले आहेत. स्वतःच्याच मुलाच्या लग्नात भान हरपून नाचणं किंवा आदिवासी मेळाव्यात जोरदार केलेलं भाषण असेल, याशिवाय आदिवासी भागातील रस्ते, वीज, पाणी आदी मूलभूत प्रश्नांसाठी अधिकाऱ्यांबरोबर भांडण करणे असेल, अशा प्रत्येक वेगवेगळ्या घटनेत आपल्या भाषणांनी आणि वक्तृत्वाने सातत्याने चर्चेत राहण्याची जणू आवड देवराम लांडे यांना आहे. म्हणूनच की काय त्यांचे मूळ गाव असलेले जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातील केवाडी गावात गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी देवराम लांडे यांनी त्यांच्या दोन नातींच्या नामकरण सोहळ्यासाठी चक्क आघाडीची नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या डान्स शोचे आयोजन केले होते. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर आघाडीच्या नृत्यांगना गौतमी पाटील हिला ढोल, लेझिम या पारंपरिक वाद्यांवर तिची मिरवणूक काढून तिचा आगळा वेगळा व अनोखा आदर सत्कार केला. यामुळेच त्यांनी खाजगीमध्ये आता आपण गौतमीच्या कार्यक्रमात दहा पंधरा हजारांची गर्दी करू शकतो, तर आमदारकी का लढवू शकत नाही असा सवाल केला आहे. त्यामुळे गौतमी पाटीलच्या पायगुणाने देवराम लांडे जुन्नरचे आमदार होतील का, हा येणारा काळच ठरवणार आहे. दरम्यान गौतमीच्या या डान्स शोला अनेक युवक, युवती, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात हुल्लडबाजी करणाऱ्या युवकांचा बंदोबस्त करण्यासाठी तसेच त्यांच्यावर लक्ष देण्यासाठी मोठ्या प्रमाणात आदिवासी महिलांच्या हातात काठ्या देण्यात आल्या होत्या. यामुळे गौतमीच्या गाण्यावर थिरकणारी तरुणाई यांना आवर घालण्यासाठी स्वतः देवराम लांडे यांना माईक घेऊन महिलांना तुम्हाला काठ्या दिल्या आहेत, हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना ठोकून काढा अशा सूचना देखील देवराम लांडे यांनी व्यासपीठावरून दिल्या. एवढेच नव्हे तर बंदोबस्तासाठी शंभर पोलीस आहेत, त्यामुळे धिंगाणा घालू नका अशा सूचना देखील देवराम लांडे यांनी यावेळी दिल्यात. कशा पद्धतीने देवराम लांडे यांनी गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
मागच्यांना दिसतंय का? मागच्यांना दिसतंय का? वर हात करा बरं, करा वर हात, कोण कोणाला दिसतंय? चला महिला मंडळी सगळ्यांना वर काट्या करा, करा वर काट्या, ते काट्या का करा वर काट्या. शांत शांत. हे बघा, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही बसून नाचा, मागच्या लोकांना दिसत नाही. गौतमी पाटील अजून स्टेजवर यायचे आणि कुणी कोणी केले ना, इथं शंभर पोलीस आहेत, कुणाला सुट्टी देणार नाही. ही काही यात्रा नाही तुमची, आमची सर्वांची आहे. अजिबात महिला मंडळी जो उठाल ना त्याच्यात तुम्ही बघा तुमच्या का खाते दिले.
केसामधी ग गंगावन, केसामधी ग गंगावन न बुचुड्यात ग केवडा.
D J Gautam in the mix.
केसामधी ग गंगावन न बुचुड्यात ग केवडा. हे कडीचा गोंडा गोळ काय सांगते.
आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? ए आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव. भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त.